बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नामलौकिक असलेली नगरपालिका म्हणजेच वैजापूर. या वैजापूरच्या नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये अनेक दिग्गज उतरलेले आहेत. अशा स्थितीमध्ये प्रभाग क्रमांक 12मध्ये ज्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून उमेदवारी स्वीकारली आहे, त्या भावी नगरसेविका आज बिंदासच्या राजकीय आखाड्यावरती सहभागी आहेत. आपण जाणून घेऊया त्यांचं विजन काय आहे, कशा पद्धतीनं या ठिकाणी ते काम करणार आहेत आणि प्रभागामध्ये त्यांची स्थिती कशी आहे, त्या सगळ्या गोष्टींवर चर्चा करणार आहोत आपण. आपल्यासोबत आहेत ज्योतिताई डोंगरे. खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिला विषय असा आहे की डायटिशियन म्हणून तुम्ही काम करतायत, वेगवेगळे अनुभव तुमच्याकडे आहेत, तर मग त्या सगळ्या गोष्टी सोडून तुम्ही राजकारणाकडे कसा आलात? काय याच्या मागचं विजन आहे, काय भूमिका आहे?
ॲक्च्युली मी जेव्हा डायटिशियनची जी प्रॅक्टिस करत होते त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की इथं लोकांना आरोग्यासंदर्भात खूपच समस्या आहेत. म्हणजे इतके लोक परेशान आहे, पाण्याची समस्या, म्हणजे जेव्हा जारचं पाणी घेतात लोक तर त्याच्यामध्ये आपल्याला मिनरल्स कम्प्लीट मिळत नाही, हे लोकांना माहीत नाही. तर त्या मिनरल्समुळे ना हाडांना खूप प्रॉब्लेम होतो आणि हे 20 वर्षापासून पाण्याचा खूपच मोठी समस्या आहे इथे. तर त्याच्यामुळे आपल्याला हे बदल घडणं खूप गरजेचं आहे. आता मी स्वतः फिरते 12 वॉर्डमध्ये, तर तिथे लोक खूप वर्षांपासून परेशान आहे. नाल्याची समस्या आहे, नाल्या साफसफाई होत नाहीये, कचरा इतक्या बाजूनी पडलाय. खूप लोक म्हणतात आम्ही फेसबुकवर टाकणार आहे, इतकं परेशान झालेले आहे ते लोक. त्याच्यानंतर पाण्याचे जार सारखे चालू आहेत, तर त्यांना माहीतच नाही आपल्याला नंतर हा प्रॉब्लेम खूप मोठा होणार आहे. मिनरल्स जेव्हा आपल्याला शरीरामध्ये कमी पडतात तेव्हा हाडं ठिसूळ होतात. तर त्याच्यामुळे मला जेव्हा लक्षात आलं की जेव्हा मी प्रॅक्टिस करत होते त्यावेळेस लक्षात आलं की हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. किंवा पॅन्डेमिक आलं तरी पण आपल्या सोयी नसतात आपल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. तर ह्या सगळ्या व्यवस्था मी म्हणजे पहिल्यापासून असं वाटलं की बाबा हे कसं सॉल्व्ह करायचं हा प्रॉब्लेम, तर त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी पद पाहिजे, काहीतरी अधिकार पाहिजे. तर मग त्याच्यासाठी मी <clears throat> म्हणजे डॉक्टर राजीव डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी याच्यात उतरले. त्याच्यानंतर त्यांचं जे रमेश बोरनारे सर आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर राजीव डोंगरे हे खूप कार्यरत आहे. तर त्यांच्याशी मी खूप इन्स्पायर झाले की बाबा हे खूप सुंदर काम करतायत, खूप म्हणजे इतके तळागाळातून काम करतायत, तर असे नेतृत्व लोकांना पाहिजे आणि हे लोकांना खरंच खूप गरजेचं आहे. फक्त पैसे घेऊन घरी बसणं याच्यात काही अर्थ नाही. लोकांना तुम्ही म्हणजे डाऊन टू अर्थ राहिलं पाहिजे, त्यांच्याशी व्यवस्थित बोलणं, त्यांच्याशी त्यांची कामं करणं, त्यांची सेवा करणं हे आपलं काम आहे. तर त्याच्यामुळे मी राजकारणात.
लोकांनी तुम्हाला संधी दिलीच आणि तुम्ही नगरसेविका झालात, तर मग तुम्ही तुमचं वैयक्तिक काम आणि जनतेचं काम कसा न्याय द्याल?
तर वैयक्तिक काम नाही. आता जर मी याच्यात उतरले तर मी कंप्लीट जनतेलाच वाहून देईल, कारण मी जेव्हा जे काम करते ते मी स्वतःला पूर्ण वाहून देत असते. त्यामुळं मी पूर्णपणे डॉक्टर सॉरी रमेश बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर राजीव डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी सदैव सदैव त्यांच्याशी जनतेसाठी उपलब्ध राहणार.
आता प्रभागामध्ये फिरत असताना कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या लक्षात येत आहेत, तुम्हाला त्या पाहायला मिळत आहेत, अनुभवायला मिळत आहेत आणि या सगळ्या गोष्टींवरती लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे प्रचारार्थ जात आहे?
ॲक्च्युली मी आता जवळजवळ 8-10 दिवस झाले मी फिरतीये, तर लोक खूप वर्षांपासून परेशान आहे. रस्ते जे आहेत म्हणजे तिथे सगळे नाल्या असे ओपन आहेत, त्या ब्लॉक झालेल्या आहेत, त्यांना त्याचा घरामध्ये त्रास होतो. एकदम कधी कधी घरामध्ये किचन तिथं जेवताय, तिथं नाल्याचं पाणी ब्लॉक झालेलं आहे, ते कसे जेवणार, किती म्हणजे किती त्रास करतायत. छोटी छोटी मुलं तिथं खेळतायत, कधी कधी त्यांचे बॉल त्या नालीमध्ये पडतायत, ते उचलताय. म्हणजे इतकं परेशान झालेले आहेत लोक की बाबा हे कधी एकदा त्याचं न्यायनिवाडा होईल आणि कधी लोकांना चांगलं नेतृत्व लागेल आणि कधी त्यांच्या सुखसोयी येतील.
डॉक्टर राजीव डोंगरे यांच्या नावापुढे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून चर्चा होती. अचानक एक डोंगरे कुटुंबासाठी तो धक्का म्हणावा लागेल का की त्यांचं नाव बाजूला काढण्यात आलं आणि मग ती उमेदवारी संजय बोरनारे यांना देण्यात आली, असं काही तुम्हाला त्यावेळेला काही दुःख वाटलं की यार नाही, तिथं हेच आपल्याच कुटुंबातील व्यक्ती हवी होती नगराध्यक्ष पदासाठी, असं काही वाटलं का तुम्हाला?
नाही, तसं काही नाही वाटलं, कारण ॲक्च्युली ती जागा जी होती ती OBC साठी राखीव होती आणि आमचे डॉक्टर राजीव डोंगरे हे ओपनमधून आहेत आणि तसंही ते त्यांच्या अंडर, त्यांच्या नेतृत्वाखाली ते सुद्धा काम करायला खूप अग्रेसर आहेत. त्यांना आवडेल पण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं, त्यामुळे आम्हाला असं कधी त्याचा त्रास झालेला नाही.
प्रभागात जात असताना महिलांनी जेव्हा अचानक तुम्हाला बघितलं किंवा त्या ठिकाणच्या लोकांनी तुम्हाला बघितलं प्रचारार्थ फिरत असताना, कारण लोक काहीतरी नवीन चेहरा आलाय म्हणून काहीतरी वेगळ्या रिॲक्शन प्रत्येकाच्या असतात, लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात की ताई तुम्ही आलात म्हणून मग आम्हाला असं वाटलं किंवा आम्हाला ते वाटलं किंवा आम्हाला असं वाटत होतं, असं काही?
आता लोकांचे चेहरे म्हणजे मी जेव्हा फिरले त्यावेळेस लोकांना खरंच म्हणजे खूप म्हणजे पॉझिटिव्ह त्यांनी मला प्रतिसाद दिला. ते म्हणे की तुम्ही खरंच म्हणजे जर आमचं खरंच सेवा करणार असेल, आमचं ह्या सुखसोयी जर करणार असेल, आमची सुविधा करून देणार असेल तर आम्ही खरंच तुम्हाला निवडून देऊ. कारण ते खूप वर्षांपासनं सारखे सारखे तेच लोक निवडून देत आहेत, तर त्याच्यामुळे त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी त्यांना मिळत नाही आहे. खूप साऱ्या योजना आहेत त्या त्यांना मिळत नाही आहे, त्याच्यामुळे ते स्वतः परेशान आहे. खूप वर्षांपासून तेच चाललंय. कधी कधी काय होतं की खूप जुनी बिल्डिंग झाली तर ती आपल्याला पाडावीच लागते.
अच्छा.
तर त्याच्यामुळे नवीन बिल्डिंग उभं करणं हे खरंच लोकांचं हे आहे.
नक्कीच. परंतु ती नवी बिल्डिंग उभारत असताना तितकी विश्वासार्हता त्या लोकांच्या मनामध्ये येणं पण गरजेचं असतं. तर जनतेच्या मनामध्ये तुम्ही प्रथमतः जाता, लोकांनी तुम्हाला अनुभवलेलं नाहीये, तर तो विश्वास तुम्हाला म्हणजे बिल्डिंग बांधण्यासाठी सुद्धा खूप कालावधी लागतो आणि ते प्रिप्लॅन करावं लागतं.
बरोबर.
तर ही बिल्डिंग तुम्हाला नवीन बांधायची जुनी पाडून, तर तो विश्वास लोकांच्या मनामध्ये तुम्ही कसा द्याल की ही बिल्डिंग मजबूत होईल म्हणून?
आता तशी बिल्डिंग ही रमेश बोरनारे सरांनी खूप पक्की केलेली आहे. इतका बेस त्याचा पक्का केलेला आहे. लोकांच्या म्हणजे जे महिला आहेत त्यांचे जे लाडकी बहीण योजना त्यांनी आणली आहे, किंवा मग फक्त योजनाच नाही, त्यांनी बरेचसे आता मी बघितलंय त्यांच्या ज्या याच्या खाली जे रस्ते वगैरे त्यांच्या अंडर जेवढे जेवढे कामं त्यांनी खूप फास्ट केले, हे लोक स्वतः सांगतात. त्याच्यामुळे त्यांनी खूप छान बेस तयार केलेला आहे आपला, त्याच्यामुळे ही बिल्डिंग खरंच मजबूत उभी राहणार आहे.
वा, क्या बात आहे. हा आत्मविश्वास आवडला. परंतु दुसरी जर गोष्ट म्हटली तर तुमच्या प्रभागामध्ये फिरत असताना तुमच्या डोक्यात काय संकल्पना आहे का आपण नगरसेविका झाल्यानंतर की मी माझा प्रभाग सगळ्यात वेगळा बनवेल, माझ्या प्रभागासाठी मी काय केलं पाहिजे? असं प्रत्येकात जसं बिल्डिंग बांधायची तर मी या घरामध्ये कुठल्या व्यक्तीला कुठल्या स्थान राहील, मग प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्यक्तीच्या आवडीनिवडीनुसार बनवली जाते त्या बिल्डिंगमध्ये सुद्धा. तर ह्या बिल्डिंगमध्ये हा एक पार्ट आहे तुमचा प्रभाग म्हणजे, तर याला सुसज्ज आणि सुंदर बनवण्यासाठी तुमच्या डोक्यात काय संकल्पना आहे की मी हे करेल आणि मी ते करून दाखवेल?
सगळ्यात प्रथम तर गाव स्वच्छ ठेवणं. गाव स्वच्छ ठेवलं म्हणजे की सगळे जे आरोग्याच्या समस्या आहेत, पहिले हेल्थ is wealth. जेव्हा आपण हे गोष्टी लक्षात घेतो, म्हणजे हे फक्त आपण अभ्यासात बघतो हेल्थ is wealth, पण जेव्हा आपली हेल्थ खराब होते तेव्हा आपण काम नाही करू शकत. तर आपलं आरोग्य हे चांगलं पाहिजे. जेव्हा आपण गाव स्वच्छ ठेवू तेव्हा नक्कीच आपलं आरोग्य पण चांगलं राहणार आणि आपण काम पण जोमाने करणार.
शेवटी जाता जाता एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. निवडणूक ही खूप मोठी आहे आणि प्रत्येकाचं अस्तित्व पणाला लागलेलं आहे. बुद्धिचातुर्याच्या कसोटीच्या जोरावर ही निवडणूक जिंकली जाणार आहे आणि त्यासोबतच इकॉनॉमिकली सुद्धा काही गोष्टी येत आहेत. लोकांना असं वाटतंय की ही निवडणूक म्हणजे पैशांची निवडणूक असणार आहे. तुम्हाला असं वाटतं की ही निवडणूक पैशांच्या बळावर जिंकली जाईल?
मला वाटतं लोक खूप परेशान झालेले आहेत. मला नाही वाटत लोक पैशांच्या बळावर ही निवडणूक जिंकेल, कारण लोकांनी हे एक लक्षात घ्यायला पाहिजे की हा पैसा एकदाच मिळतो आणि तो किती दिवस तुम्हाला पुरणार आहे. तर हा जेव्हा पैसा म्हणजे लोक म्हणजे कायमची घरपट्टी भरतात, कायमची पाणीपट्टी भरतात. लोकांचा खिशातून तो नगरपालिकेला पैसा जातो, तर त्यांना त्याच्या सुविधा मिळाल्याच पाहिजे. तर एका दिवसाच्या पैशांनी त्यांचं काहीही होणार नाही, हे लोकांना मला वाटतं तर नक्कीच समजलं असेल आणि ते नक्कीच आम्हाला साथ देतील.
बिंदासच्या राजकीय आखाड्याच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या प्रभागातील जनतेला, वैजापूर शहरातील जनतेला कुठला महत्त्वाचा संदेश द्याल जो आगामी काळामध्ये तुमच्या हिताचा असेल आणि त्यांच्या हिताचा असेल?
मला वाटतं मी जनतेला एवढंच सांगू शकते की तुम्ही खऱ्या माणसाला पुढे आणा. जे खरं नेतृत्व करताय, जे खरी कामं करतायत, हे तुमच्या समोर दिसतंय सगळ्यांना. तर खऱ्या लोकांना समोर आणा. खऱ्या लोकांना मला वाटतं की नगर परिषदेवर धनुष्यबाणाचा झेंडा हा फडकलाच पाहिजे, कारण खरंच म्हणजे खूप प्रामाणिकपणे लोक हे काम करतायत, त्यामुळे त्यांना खरंच निवडून द्या, हीच माझी ईश्वर.
तर मित्रांनो, आत्ताच्या बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झालेल्या होत्या डॉक्टर ज्योतिताई डोंगरे. आपण ज्या आहार तज्ज्ञ आहेत त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी अनुभवसुद्धा घेतलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की आता जनसेवेसाठी आपण या समाजांच्या प्रश्नासाठी समाजामध्ये राहून काम केलं पाहिजे. तर त्यांनी मांडलेल्या मतांबद्दल बिंदासच्या व्यासपीठावर निर्भीडपणे तुमचं मत व्यक्त करा. आपल्याला या सगळ्या वक्तव्यांबद्दल, मतांबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच आपल्या प्रभागातील आपल्या हक्काचा नगरसेवक कोण असावा हे सुद्धा लिहायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.